महाराष्ट्र स्वाभिमान पार्टीच्या वतीने जळगावात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष संतोष सपकाळे यांनी आपल्या पक्षाची भूमिका मांडली.
आता मी नव्यानेच महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्थापन केलेला आहे मागील वर्षी. तर आता सध्या विधानसभेचे निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे निवडणूक लढवावी असा माझा या ठिकाणी उद्देश आहे. या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणारे रोजचे अत्याचार थांबले पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, त्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, बेरोजगारी थांबली पाहिजे, जे महागाई होते दररोज ते थांबली पाहिजे. अजेंडा असा आहे की आता 288 उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे. तर माझी चाचपणी सुरू आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे वगैरे संपर्क सुरू आहे. त्यानंतर साधारणतः 20 ते 25 उमेदवार या जळगाव जिल्ह्याचे 11 आणि नंदुरबार वगैरे असं मिळून 20-25 उमेदवार शक्यतो आम्ही उमेदवार उभे करणारच आहोत. चोपड्याचं फिक्स झालेलं आहे, परंतु नाव अद्याप बाकी आहे उमेदवाराचं. मी आता माझ्या पक्षातर्फे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा माझ्या पार्टीचं नाव आहे. मी मागील वर्षापासून शेतकऱ्यांसाठी रास्ता रोको केलेला आहे. धानोरा ठिकाणी इथं धरणे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं अशी मी या ठिकाणी पक्षातर्फे आंदोलने आणि धरणे आंदोलन, मोर्चे वगैरे काढलेले आहेत.
पुढे एवढे मोठे पक्ष आहेत, तर नेमकं कसं आव्हान असणार आहे आपलं? एक मोठं आव्हान आहे मोठ्या पक्षांचं, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, त्यात आपला पक्ष नेमकं कसं हे करेल?
आता माझी भूमिका चांगली असणार आहे जनतेसाठी, जनतेच्या कामं करण्यासाठी, महिलांवर अन्याय अत्याचार थांबण्यासाठी, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबण्यासाठी, बेरोजगारी थांबण्यासाठी हा माझा उद्देश आहे.